मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा, कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. आज पुन्हा नवीन कोडी घालणार आहे, पण त्याआधी प्लीज Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तसेच मित्र मैत्रिणी नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला आता कोडी घालायला सुरुवात करते. डोळ्यांना दिसत नाही, हातात मुळीच सापडत नाही, कानातून झिरपते, मनापर्यंत पोचते. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे संगीत. एकदा वर एकदा खाली, क्षणी आकाशी क्षणी जमिनीपाशी. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे झोपाळा. असं करावं नि तसं करावं, नुसतं वाटत राहावं नि झोपेत तेच घडावं. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे स्वप्न. आणि अशी पण एक म्हण आहे बरं का, मनी वसे ते स्वप्नी दिसे. जे कितीही वाटा, संपत नाही त्याचा साठा. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे ज्ञान. जो आपला आपणच मिळवायचा आणि दुसऱ्यांनाही द्यायचा. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे आनंद. कोडी सोडवायला आवडलं ना? मग प्लीज Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. लवकरच भाग 8 घेऊन येऊ. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय.